नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा. gramvikas ई सेवा चॅनल तर्फे आपले सहर्ष स्वागत आहे. आपण ह्या चॅनलला प्रथमच पाहत असाल आणि अधिक माहिती जाणून घेण्यासाठी ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा विषय सादरकर्ता अधिकाऱ्यांची कर्तव्य जबाबदाऱ्या बाबत सर्वसाधारण सूचना. हा शासन निर्णय आहे महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग, शासन परिपत्रक क्रमांक वशिअ 1325/प्रक्र 45, मंत्रालय, मुंबई, दिनांक 25 एप्रिल 2025. ह्या शासन निर्णयांमध्ये दोन शासन निर्णय संदर्भित करण्यात आलेले आहेत. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979 च्या नियम 8(5) ब आणि नियम 8(5) क मधील तरतुदीनुसार ज्या विभागीय चौकशीच्या प्रकरणात दोषारोप सिद्ध करण्यासाठी चौकशी अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात येते, त्या प्रकरणात शिस्तभंगविषयक प्राधिकरणाच्या वतीने चौकशी प्राधिकरणासमोर प्रकरण सादर करण्यासाठी शासकीय कर्मचाऱ्यांची वा विधी व्यवसायीची सादरकर्ता अधिकारी म्हणून नियुक्ती केली जाते. सादरकर्ता अधिकारी हे सेवारत अधिकारी असून त्यांची नियुक्ती पदनामे करण्यात येते. सादरकर्ता अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आलेल्या संबंधित अधिकाऱ्याने करावयाच्या कामांच्या अनुषंगाने तपशीलवार मार्गदर्शक सूचना संदर्भ क्रमांक 1 म्हणजेच शासन परिपत्रक दिनांक 22/8/14 येथील सामान्य प्रशासन विभागाच्या 22/8/14च्या परिपत्रकान्वये निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. तसेच विभागीय चौकशीची प्रकरणे चौकशी अधिकाऱ्याकडे पाठवण्यात बाबत चौकशी अधिकारी यांच्या नियुक्ती आदेशाचा नमुना तसेच सोबत पाठवायच्या कागदपत्राची तपासणी सूची याबाबत सूचना संदर्भ क्रमांक 2 येथील सामान्य प्रशासन विभागाच्या 6/11/2024च्या परिपत्रकान्वये देण्यात आलेल्या आहेत. 2. सादरकर्ता अधिकारी हा चौकशी प्रक्रियेतील महत्त्वाचा तसेच जबाबदार घटक असून चौकशी अधिकाऱ्यांनी आयोजित केलेल्या प्रत्येक सुनावणीस सादरकर्ता अधिकारी यांनी हजर राहून प्रकरणातील तथ्य शोधण्याकामी चौकशी अधिकारी यांना सहकार्य करणे आवश्यक आहे. वरील प्रमाणे सविस्तर सूचना देण्यात येऊनही बहुतांश प्रकरणात सादरकर्ता अधिकारी सुनावणीच्या वेळेस गैरहजर राहत असून चौकशी प्रकरणास आवश्यक ते सहकार्य करीत नसल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आली आहे.
त्यामुळे विहित कालावधीत चौकशीची कार्यवाही पूर्ण करणे चौकशी अधिकाऱ्यांना शक्य होत नाही. परिणामी चौकशीची प्रकरणे प्रदीर्घ काळ प्रलंबित राहत आहेत. प्रकरणातील अपचारी सेवानिवृत्त होत असून न्यायालयीन प्रकरणे उद्भवत आहेत. चौकशी प्रकरणातील सादरकर्ता अधिकारी उचित सहकार्य करीत नसल्याने दोषारोप सिद्धतेच्या प्रमाणात घट होत आहे. या पार्श्वभूमीवर सादरकर्ता अधिकाऱ्यांची नियुक्ती आदेशाचा नमुना या परिपत्रकासोबत विवरणपत्र 1 मध्ये तसेच सादरकर्ता अधिकाऱ्यांची कर्तव्य व जबाबदाऱ्या याबाबतच्या सर्वसाधारण सूचना विवरणपत्र 2 मध्ये देण्यात येत आहे. सर्व शिस्तभंग विषयक प्राधिकाऱ्यांना कळवण्यात येते की सदर सूचना त्यांच्याकडील विभागीय चौकशीच्या प्रकरणात नियुक्त सर्व सादरकर्ता अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणाव्यात. तसेच नवीन प्रकरणात नियुक्त होणाऱ्या सादरकर्ता अधिकाऱ्यांच्या नियुक्तीच्या आदेशात ह्या परिपत्रकासोबतच्या सूचना जोडून त्याचे दक्षतेने अनुपालन करण्याबाबत कळवावे. सदर परिपत्रकान्वये देण्यात आलेल्या सूचनानुसार सादरकर्ता अधिकारी चौकशी कामात सहकार्य करीत नसल्याबाबतचा अहवाल चौकशी अधिकाऱ्याने शिस्तभंग विषयक प्राधिकरणास सादर केल्यास प्रकरणातील विलंबाची जबाबदारी निश्चित करून संबंधित सादरकर्ता अधिकाऱ्याविरुद्ध शिस्तभंगविषयक कारवाई सक्षम प्राधिकाऱ्यांच्या स्तरावर प्रस्तावित करावी. हे परिपत्रक शासनाच्या maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेतांक 202504251635250807 असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने हे शासन परिपत्रक माननीय सहसचिव सामान्य प्रशासन विभाग यांच्या स्वाक्षरीने निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर शासन निर्णयाबरोबर विवरणपत्र 1 आदेशाचा नमुना सोबत दिलेला आहे. तसेच विवरणपत्र 2 विभागीय चौकशी प्रकरणात नियुक्त सादरकर्ता अधिकाऱ्यांसाठीच्या सूचना यामध्ये दिलेल्या आहेत. त्यानंतर 6 नोव्हेंबर 2024चा एक शासन निर्णय संदर्भित केलेला आहे. तो शासन निर्णय सुद्धा याच्यामध्ये या शासन निर्णयासोबत जोडलेला आहे. आजचा व्हिडिओ आणि व्हिडिओतील विषय आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. बघा, विवरणपत्र 2 मध्ये विभागीय चौकशी प्रकरणात नियुक्त सादरकर्ता अधिकाऱ्यांसाठीच्या सूचना जोडलेल्या आहेत. त्यामध्ये अ जे आहे सुनावणीचा टप्पा, त्यामधील आपल्या नियुक्तीच्या आदेशासोबत चौकशी अधिकारी यांच्या नियुक्ती आदेशाची प्रत 6/11 2024च्या परिपत्रकात नमूद कागदपत्रे. वरील प्रमाणे सर्व कागदपत्रे प्राप्त न झाल्यास शिस्तभंगविषयक प्राधिकाऱ्याकडून तात्काळ प्राप्त करून घ्यावी. सादरकर्ता अधिकारी म्हणून नियुक्तीचे आदेश प्राप्त झाल्यावर चौकशी अधिकाऱ्याचे बोलावणे येईपर्यंत वाट न पाहता चौकशी अधिकाऱ्यांशी संपर्क साधून प्रकरणातील सहकार्याबाबत आश्वासित करावे. 3. सादरकर्ता अधिकारी नियुक्तीचे आदेश पदनामाने निर्गमित होत असतात. सदर पदावर बदलून गेलेल्या अधिकाऱ्यांच्या जागी येणाऱ्या अधिकाऱ्याने त्याला नेमलेल्या प्रकरणातील सादरकर्ता अधिकाऱ्याची जबाबदारी पार पाडते. 4. नियम 8 मधील तपशीलवार चौकशीचे टप्पे व त्या प्रत्येक टप्प्यावर करावयाची कारवाई समजून घ्यावी. याबाबत काही शंका असल्यास त्याचे निरसन करून घ्यावे. 5. प्रत्येक दोषारोप समजून घेऊन त्याचे विश्लेषण करावे. अपचारी विशिष्ट दोषारोपासंबंधी कोणता बचाव करेल व त्याचा प्रतिवाद कसा करता येईल याचा विचार करून ठेवणे उपयोगी सिद्ध होऊ शकते. 7. प्रत्यक्ष चौकशीची कार्यवाही कशी चालेल याचे काल्पनिक चित्रण मनातच उभे करावे, म्हणजे प्रत्येक टप्प्यावरील कामाची पूर्ण तयारी करता येईल व त्यात काही उणीव राहणार नाही. ब. प्राथमिक सुनावणीचा टप्पा. सर्वसाधारणपणे ज्या कागदपत्रांच्या आधारे दोषारोप सिद्ध करावयाचे आहेत त्यांच्या मूळ साक्षांकित प्रती शिस्तभंगविषयक प्राधिकाऱ्याकडून चौकशी अधिकाऱ्याकडे पाठवल्या जातात. त्याचे निरीक्षण करण्याची संधी अपचाऱ्यास महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979 च्या नियम 8(11 मधील तरतुदीन्वये दिली जाते. तथापि अपचाऱ्याकडून दोडपत्र 4 मध्ये समाविष्ट असलेल्या कागदपत्रांहून अन्य कागदपत्रांचीही मागणी केली जाऊ शकते. अशा वेळी ती कागदपत्रे त्या प्रकरणाशी संबंधित नसल्यास तसे मत चौकशी अधिकाऱ्याकडे नोंदवावे. तसे कागदपत्र उपलब्ध करून द्यायची झाल्यास ती कोणत्या अधिकाऱ्याच्या ताब्यात आहे ते शोधण्यास चौकशी अधिकाऱ्यास मदत करावी. अपचाऱ्याने मागितलेल्या वरील अधिकच्या कागदपत्राचे निरीक्षण करण्याचा सादरकर्ता अधिकाऱ्यांचाही सही हक्क आहे. त्या कागदपत्रांचे काळजीपूर्वक निरीक्षण करून त्यास अपचारी स्वतःचा बचाव कसा करणार आहे त्याचा विचार करावा व ते खोडून काढण्यासाठी स्वतःचा युक्तिवाद करावा. क. नियमित सुनावणीचा टप्पा. नियमित सुनावणीच्या टप्प्यात दोन्ही बाजूच्या साक्षीदारांची तपासणी उलट तपासणी केली जाते. 1. पुरवण्यात आलेल्या साक्षीदारांच्या यादीतील कोणत्या साक्षीदारांना साक्षीसाठी बोलावण्याची खरोखर आवश्यकता आहे याचा विचार करावा. एखाद्या साक्षीदारास केवळ कागदोपत्री पुरावा सादर करण्यासाठी बोलावण्यात आले असेल आणि त्या पुराव्याच्या खरेपणाविषयी संबंधित अपचाऱ्याने कागदपत्राच्या निरीक्षणानंतर आक्षेप घेतला नसेल तर अशा साक्षीदारास शिस्तभंग प्राधिकाऱ्याच्या मंजुरीने साक्षीतून वगळता येईल.
तसेच प्रकरणाचे अवलोकन करून साक्षीदारांच्या यादीत समाविष्ट नसलेला आणखी काही साक्षीदारांचा समावेश करावा असे सादरकर्ता अधिकाऱ्याचे मत झाल्यास शिस्तभंग विषयक प्राधिकाऱ्याच्या पूर्वपरवानगीने चौकशी अधिकाऱ्यास तशी विनंती करावी. सादरकर्ता अधिकाऱ्याने साक्षीदाराची भेट घ्यावी व त्या प्रकरणाबाबत अवगत करावे. उलट तपासणीत अपचार्याकडून व त्याचा बचाव सहाय्यकाकडून साक्षीदारांना विचारल्या जाणाऱ्या संभाव्य प्रश्नांची त्यांना कल्पना द्यावी. तथापि एखाद्या मुद्द्यांबाबत हवी तशीच साक्ष द्यावी असा दबाव सादरकर्ता अधिकाऱ्याने साक्षीदारावर. साक्षीदार ठरवून दिलेल्या ठिकाणी व वेळी हजर राहतील याची तजवीज करावी. 8. साक्षीदारांची तपासणी करताना त्यांनी लेखी निवेदन दिले असल्यास ते त्यास वाचून दाखवावे व ते त्यांना मान्य आहे किंवा कसे हे विचारावे. 9. सादरकर्ता अधिकाऱ्यांना शिस्तभंग विषयक प्राधिकाऱ्यांच्या साक्षीदारांच्या फेरतपासणीचा हक्क आहे. हा हक्क डोळसपणे वापरला पाहिजे. अपचार्याने व त्याच्या बचाव सहाय्यकाने शिस्तभंग विषयक प्राधिकाऱ्याच्या साक्षीदारांच्या उलट तपासणीतून काही संभ्रम, संदिग्धता निर्माण झाल्यास ती दूर होईल असे साक्षीदारा फेरतपासणीस विचारावे. 10. काही वेळा साक्षीदार उलटण्याची शक्यता असते, त्यावेळी त्यांची परिणामकारक उलट तपासणी करून साक्ष अविश्वासार्ह आहे हे सिद्ध करावे. बचावाच्या साक्षीदारांची उलट तपासणी करण्यासाठी सादरकर्ता अधिकाऱ्यांनी खालीलप्रमाणे ची तयारी करावी. शक्य असल्यास बचावाच्या साक्षीदाराची पार्श्वभूमी माहीत करून घ्यावी. 2. ती कोणती साक्ष देतील याचा विचार अंदाज करून ठेवावा. अपचारी त्यांच्या तपासणी करीत असताना काळजीपूर्वक लक्ष द्यावे. वरील मुद्द्यांच्या आधारे उलट तपासणी घ्यावी. 12. सरकारी साक्षीदारांच्या तपासणीत वा फेर तपासणीत त्यांना सूचक प्रश्न विचारू नयेत. 13. साक्षीदारांची लेखी निवेदन व प्रत्यक्षात साक्षी दरम्यान त्यांना केलेले कथन यात तफावत आहे किंवा कसे याकडे बारकाईने लक्ष पुरवावे. 14. चौकशी दरम्यान आपणास असलेल्या न्याय हक्काची अंमलबजावणी करण्यास हयगय करू नये. 15. चौकशीचे कामकाज करताना अपचार्याविरुद्ध कोणतेही पूर्वग्रह ठेवू नये. 16. चौकशीच्या तारखांना गैरहजर राहू नये आणि क्षुल्लक कारणासाठी चौकशी पुढे ढकलण्याची मागणी करू नये. ड. सुनावणी संपल्यानंतरचा टप्पा. या टप्प्यात सादरकर्ता अधिकाऱ्याने त्याचे लेखी टाचन चौकशी अधिकाऱ्याकडे सोपवायचे असते. सादरकर्ता अधिकाऱ्याने आपल्या लेखी टाचनात संपूर्ण चौकशीच्या प्रक्रियेचा तपशील देताना दोषारोप, वस्तुस्थिती, पुरावा यासंबंधी उलगडून दाखवावा. अपचाराने केलेल्या बचावाच्या वस्तुस्थितीच्या व पुराव्याच्या आधारे खंडन करून शिस्तभंगविषयक प्राधिकाऱ्याच्या पुराव्याच्या आधारे व तपासण्यात आलेल्या साक्षीदारांच्या साक्षीतून दोषारोप कसा सिद्ध होतो ते तार्किक पद्धतीने निदर्शनास आणावे. सादरकर्ता अधिकाऱ्यांच्या लेखी टासनाची प्रत प्राप्त झाल्यानंतर अपचारी त्याचे लेखी टासन सादर करतो. त्यामुळे अपचार्याने त्याचे लेखी टासनात उपस्थित केलेल्या मुद्द्यांचा बचाव करण्यास सादरकर्ता अधिकाऱ्यास संधी मिळत नाही. याचा विचार करून अपचार्याच्या लेखी टासनातील संभाव्य बचावाचे मुद्दे अगोदरच विचारात घेऊन ते मुद्दे लेखी टासनास खोडून काढावेत. प्रकरणातील तथ्यांचे संकलन आणि मांडणी करताना कोणत्याही विधानामुळे शिस्तभंग विषयक प्राधिकरणाची बाजू कमकुवत होणार नाही याची दक्षता घ्यावी. 3. सर्वसाधारण सूचना. सादरकर्ता अधिकाऱ्याने चौकशी प्रकरणातील प्रत्येक सुनावणीस हजर राहण्यापूर्वी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यास, आस्थापना अधिकाऱ्यास त्याची पूर्वकल्पना द्यावी. न्यायालयात ज्याप्रमाणे वकील असतात त्याप्रमाणे सादरकर्ता अधिकाऱ्याने स्वतःला शिस्तभंगविषयक प्राधिकाऱ्याचा वकील समजून प्रकरणातील सत्य शोधण्यासाठी चौकशी अधिकाऱ्यास सहकार्य करावे. साक्षीदारांची तपासणी करणे, त्यांच्या सत्य माहिती मिळवण्याचा प्रयत्न करणे, आरोपांची सत्यता स्थापित करणारे पुरावे, कागदपत्रे चौकशी प्राधिकरणास सादर करणे, शासनाच्या बाजूने युक्तिवाद करणे ही सादरकर्ता अधिकाऱ्याची महत्त्वाची कर्तव्य आहे. विभागीय चौकशी ही अर्धन्यायिक स्वरूपाची गांभीर्यपूर्वक पार पाडण्याची प्रक्रिया असून विहित कार्यपद्धतीनुसार विभागीय चौकशीचे कामकाज पार पाडून अंतिम निष्कर्षाप्रत येण्यासाठी चौकशी प्राधिकरणास सहाय्य करणे ही सादरकर्ता अधिकाऱ्याची जबाबदारी आहे. 4. सादरकर्ता अधिकाऱ्याने आपले कर्तव्य व जबाबदारी परिणामकारकरित्या पार पाडले तर चौकशी अधिकाऱ्यास अपचार्यावरील दोषारोप सिद्ध होत असल्याचे निष्कर्ष नोंदवता येतील व चौकशी अधिकाऱ्याकडून प्राप्त होणाऱ्या अहवालाच्या आधारे गैरवर्तवणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यास योग्य ती शिक्षा करणे शिस्तभंगविषयक प्राधिकाऱ्यास शक्य होईल. सादरकर्ता अधिकाऱ्यांच्या वरील सहकार्यामुळे दोषारोप सिद्धतेच्या प्रमाणात निश्चित वाढ होऊ शकेल. आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट आपण कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकतात. तसेच सेवाविषयक बाबींच्या संदर्भात gramvikas ई सेवा ही एक वेबसाईट आपल्या सर्वांसाठी उपलब्ध आहे. या वेबसाईटवर जाऊन आपण विविध सेवाविषयक बाबींच्या संदर्भातले शासन निर्णय बघू शकतात. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. धन्यवाद.